राज्य सरकारने याच्यावर मार्ग काढण्यासाठी समावेशक अशी समितीची घोषणा केली.
वर घ्या बूम.
विभागीय आयुक्त येऊन त्याची सविस्तर त्याची घोषणा केली.
पंखे पंखे बंद करा माऊली.
मी आज आलो होतो, हे सगळे माझे सहकारी आहेत जे आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, ते सर्व माझे सहकारी आहेत आणि यांना नैतिकदृष्ट्या यांच्याबरोबर राहणं माझं कर्तव्य आहे. अनेक वेळा मी राज्यामध्ये धनगर आरक्षणाच्या विषयावर मी मुद्दा मांडला होता. याचबरोबर आपण लोकसभेमध्ये सुद्धा या विषयावर अनेक वेळा मी धनगड आणि धनगर या विषयावर मुद्दा मांडला होता. या विषयाला मराठा समाजाच्या बरोबर एकत्रितपणे न्याय द्यावा अशी माझी भूमिका आहे. आणि विशेष करून यातला काही शंभरपैकी पाच टक्के समाज डेव्हलप होईल, पंच्याण्णव टक्के समाज गरीब धनगर आणि पिछाडलेला समाज आहे आणि त्यातलाही वीस बावीस टक्के समाज असे की आज सुद्धा मेंढीपाळप, अशिक्षित, या या ठिकाणाहून त्या ठिकाणी उदरनिर्वाह करणारा हा समाज आहे. या समाजाच्या उन्नतीसाठी जे काही त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून लाभ मिळते ते लाभ मिळण्यासाठी त्याच्या पाठीमागं राहणं हे माझं कर्तव्य आहे.
त्यांची मागणी आहे की राज्य सरकारनं केंद्राकडे शिफारस करावी अंमलबजावणीची. आमचा ऑलरेडीच त्या जमातीमध्ये समावेश आहे. राज्यात सध्या आपल्या विचाराचं आणि केंद्रात सुद्धा त्याच विचाराचं सरकार आहे. त्यामुळे आपण काय फडणवीस असतील किंवा पंतप्रधानांना भेटणार आहात याबाबत?
राज्य सरकारने यांची शिफारस करावी या मताचा मी आहे. निर्णय केंद्र सरकारकडेच जाणार आहे, राज्य सरकारकडे निर्णय होऊ शकत नाही. तर अमेंडमेंट त्याचं जे आहे आणि जे काही इतर राज्यांमध्ये धनगड आणि ला आरक्षण आहे, तर आपल्याकडे धनगर आहे, त्याचा जातीचा फायदा त्यांना त्या शब्द शब्दाची दुरुस्ती करावी एवढ्या संदर्भामध्ये माझीही त्या त्या आग्रही मागणी असणार.
देवेंद्र फडणवीसांनी दहा वर्षापूर्वी त्यांना आश्वासन दिलं होतं, करतो, अभ्यास झालाय म्हणून सांगितलं होतं. दहा वर्ष समाजाची फसवणूक केली असा त्यांचा आरोप आहे. मग आता ही शिंदे समिती कशाला नेमली, काय ह्यातनं साध्य होणार?
कसं याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की आज सुद्धा मराठा समाजाचं आरक्षण दिल्यानंतर त्याला तांत्रिक गुंते एवढे निर्माण होत आहेत जे कधी अल अकलनीय आहे. म्हणजे आपण एखादी घोषणा करतो आणि घोषणा केल्यानंतर त्याला अडचणी अनेक येतात. पण धनगर समाजाला जे बेनिफिट्स राज्य सरकारने देवेंद्रजींनी द्यायला पाहिजे होते ते सर्व बेनिफिट्स म्हणजे त्यांच्या फी माफीपासून त्यांना सवलती देण्यापासून जवळपास दहा हजार कोटी रुपये ची तरतूद महाराष्ट्र सरकारने केली, जे त्यांना जो लाभ जातीय आरक्षण मिळ मिळाल्यापासून व्हायला पाहिजे होता तो सर्व लाभ देण्याचा राज्य सरकारने प्रयत्न केलेला आहे. लाभापासून वंचित कुठे ठेवलं आहे का तर मुळीच नाही, पण जे हक्काचं आहे ते मिळण्यासाठी ज्या ज्या हालचाली आहेत त्या धनगर समाजाची जी मागणी ती ती योग्य आहे असं माझं मत आहे.